नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण himalaya या कंपनीच्या HimCal Gel या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या HimCal Gelचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तसेच या HimCal Gelच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपले पशु व्यायल्यानंतर आपल्याला त्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या येत असतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये calciumची कमतरता होणे, phosphorusची कमतरता होणे किंवा magnesiumची कमतरता होणे, त्यामुळे पशुपालक मित्रांनो आपला जो खर्च आहे तो खूप जास्त प्रमाणात होतो. त्यासोबतच आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील त्या ठिकाणी कमी झालेले असते. यामुळे पशुपालक मित्रांनो आपला जो बॅलन्स आहे तो बॅलन्स त्या ठिकाणी बिघडला जातो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना जास्त काळ दूध देण्यासाठी अडचणी निर्मा-, निर्माण या ठिकाणी होत असतात. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती कमी झालेली असते. तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांना चारा खाण्यासाठी, त्यांना दुधावरती येण्यासाठी या अडचणी आपल्याला दिसून येतात. यामुळे पशुपालक मित्रांनो, या ज्या सर्व समस्या आहेत या दूर करण्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण HimCal Gel या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड HimCal Gel यामध्ये आपल्याला calcium दिलेले आहे, phosphorus दिलेले आहे, magnesium दिलेले आहे, सोबतच पोटॅशियम दिलेले आहे, Cobalt दिलेले आहे आणि काही आयुर्वेदिक घटक या जेलमध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड HimCal Gelचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या जेलचा वापर आपण आपले पशु व्यायल्यानंतर ज्यावेळेस आपल्या पशूंची डिलिव्हरी होती त्या ठिकाणी आपण जर या जेलचा वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना जारवार पडण्यासाठी ज्या एनर्जीची गरज आहे ती देण्याचे काम या लिक्विड HimCal Gelच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जारवार पडण्यासाठी देखील फायदा होऊ शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपण ज्यावेळेस त्यांना या HimCal Gelचा वापर करतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर calcium व phosphorusची जी मागणी आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेली असते.
त्यामुळे पशुपालक मित्रांनो, ही जी मागणी वाढलेली आहे ती पुरवण्याचे काम या लिक्विड HimCal Gelच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत किंवा आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या ज्या दुधासंबंधित समस्या आहेत त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी या HimCal Gelचा आपल्याला फायदा होऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये त्यांची जी दुधाची वाढ आहे ती जर योग्य प्रकारे होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड HimCal Gelचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या जेलच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या calcium, phosphorus, ज्या एनर्जीची गरज आहे ती देण्याचे काम या लिक्विड HimCal Gelच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी या लिक्विड HimCal Gelचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड HimCal Gel या जेलचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झाले असतील त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये मिल्क फिवर असेल किंवा किटोसिस असेल किंवा आपल्या पशूंमध्ये हायपोफॉस्फेटेमिया असेल यांसारखे आजार जर आपल्या पशूंमध्ये होत असतील किंवा झाले असतील तर त्या ठिकाणी आपण जर या लिक्विड HimCal Gelचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, या जेलच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्या मिनरल्सची कमतरता आलेली आहे ती देण्याचे काम या लिक्विड HimCal Gelच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या लिक्विड HimCal Gelचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या HimCal Gelचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी पशूंना अंग बाहेर येण्याच्या समस्या निर्माण होत असतील त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस calcium किंवा phosphorus ची जी गरज आहे ती जर आपण पूर्ण नाही केली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना अंग बाहेर येण्याच्या समस्या या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी जर आपण या लिक्विड HimCal Gelचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या जेलमध्ये जे आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत त्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे पचन संस्था आहे तिचे जे कार्य आहे ते चांगले पद्धतीने होण्यासाठी देखील चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना दूध वाढी संदर्भात कुठल्याही अडचणी येत असतील त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड HimCal Gelचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी या HimCal Gelचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड HimCal Gel या औषधाबाबत जर थोडक्यात सांगायचे म्हणजे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर आपण या HimCal Gelचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर पशुपालक मित्रांनो आपल्याला पशूंचा जार वार पडण्यासाठी फायदा होतो, तसेच आपल्या पशूंना दूध त्यांचे दुधाचे उत्पादन वाढण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंना त्यांच्यामध्ये येणारे जे सर्व आजार आहेत ते टाळण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना एक बॉटल HimCal Gelची जर दिली तर आपल्या पशूंना खूप चांगले फायदे या औषधाच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच होतील. पशुपालक मित्रांनो, लिक्विड HimCal Gel या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले पशु व्यायल्यानंतर लगेच चारशे पंचवीस ग्रॅमची जी एक बॉटल आहे ती पूर्ण आपल्या पशूंना पाजू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु ज्यावेळेस आपण त्यांना ही बॉटल देतो त्यानंतर त्याचा जो रिपीट डोस आहे तो आपण बारा किंवा चोवीस तासांनी आपल्या पशूंना पुन्हा एकदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड HimCal Gel या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार झाला असेल त्या ठिकाणी करणार असाल तर पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंना जो आजार झालेला आहे तर त्या ठिकाणी आपण आपल्या जे डॉक्टरांना बोलवले आहे त्या डॉक्टरांनी ज्या ज्या ज्यावेळेस आपल्या पशूंना I V दिलेले आहे, यामध्ये calcium बोरोग्लुकोनेट असेल किंवा calcium magnesium बोरोग्लुकोनेट असेल, हे I V दिल्यानंतर आपण चार तासांनी या HimCal Gelचा वापर आपण करू शकतो. तसेच आपण त्याचा रिपीट डोस पुन्हा बारा तासानंतर एक बॉटल याप्रमाणे देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या HimCal Gelमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे जे मिनरल्स आहेत जे खूप गरजेचे आहेत व्यायल्यानंतर पशु, तर ते संपूर्ण दिलेले आहेत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण या जेलचा वापर आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या जेलच्या माध्यमातून मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.